हाय मित्रांनो, नमस्कार सर्वांना. कसे तुम्ही? I hope चांगलेच असाल. नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात करत आहे आणि आता मी आलोय आपल्या नवीन हा नवीन घरी आलो.
नवीन घरी.
लायटिंगचं वगैरे सगळं काम, फिटिंगचं वगैरे सगळं झालेलं आहे सगळं. आणि बघा काच पण बसवलेलं आहे, बघू शकता तुम्ही खिडकीला. तर खिडकी बसवले किती वर्षापासून ते राहिलं होतं, रखडलं होतं. आता हे चाललेत बोरचं पाईप काढायला लागलेत, कारण आम्हाला पाणी भरून हम्म फरशी वगैरे पुसून घ्यायचे चाललंय आता त्यांचं काम.
पाणी मारायचंय आणि फरशी पुसून घ्यायची.
त्यांचा ड्रम पण भरून द्या, नाही तसं तर आहे. फडके वगैरे धुवून घ्यायचं बघा. आणि इथं बाजू यांच्या लोकांचं जरा कामं चालल्यात, बघू शकता तुम्ही.
माने हळूहळू एक एक खात.
त्यांचं आता बघू वरचं स्लॅबचं चाललंय.
मला टाकलं होतं मग
दोन पुढे संपले आता बिस्किटचे. चला तुम्हाला घर दाखवते. घर अजून पुसायचंय.
त्याला खाऊ घातलं, त्याच्या शेजारी बसली मग खाल्ली.
झाडू मस्त स्वच्छ मारलेले बघा.
तुला टाकलं होतं काय म्हणलं नाही खाल्लं.
लाईटीचं काम सगळे झालेले आहेत बघा.
मम्मी दे ना.
हा दोन मिनिटं.
कुरकुर.
आपला किचन रूमचं पण झालेलं आहे बघा, खिडकी बसवलेले.
अगं बॅक कॅमेरा करून दाखव मम्मी.
फक्त आता वट्टा बनवायचा आहे इथं, किचन वट्टा ते राहिले, ते बनवू आता कधीतरी कधीतरी म्हणजे शॉर्टकटमध्येच बनवणार आहे आम्ही.
बॅक कॅमेरा कर.
आमच्याकडे कसे पैसे येतील तसं. त्यामुळं बघा दोन रूम झाले तर कसं वाटतं आता सांगा तुम्ही.
मने मने
अय म्हणे हे ना बघा, सोडतच नाही.
माग माग.
हा नुसतं मागं मागं बघा तिथे थांबले. तिकडं काय हॉल आपला,
हॉल इथं, किचन रूम इथं, हॉल, बेडरूम नाही.
हा बेडरूम करायचं आहे बघा. इथं करणार आहे आता आम्ही, नंतर करणार आहे. आता तात्पुरता मोरी आहे इथं, अजून जरा वाढवायचं मग करायचं मोरी
ते मोठा बल्ब कुठं लावलं?
त्याच्यामध्ये लावला तो चार्जिंग वाला.
केल्यावर दिसल्यावरच मोरी म्हणजे बेडरूम करणार आहे.
हा लाईट लावू का मम्मी ही मधली?
बघ मला नाही माहिती बटणं कोणते
लाव की मग खायचं खाली नंतर मग
लागले लागले बघा.
आणि त्याला करंट करंट नाही करत.
राहून दे ना चार्जिंग होईल ते.
बघा
ओ मान्या का ग पिलू, का झालं, का झालं,
ए दीदी,
कसं वाटतं आमचं घर
का झालं?
चालू कर आणि मम्मीला पाठव इथं फरशी.
कमेंटमध्ये सांगा. हा आले आले आले, थांबा जरा.
पप्पा दार धुवून जातात ते स्वच्छ.
बघा तर फायनली घर वगैरे पुसून झालं आमचं. मस्त असं छान वाटतं आता सगळं स्वच्छ स्वच्छ. चला तुम्हाला घर पण दाखवते. काही म्हणा घर पुसल्याशिवाय पण घराला घर पण येत नाही.
करू का?
हा कर.
झालं? मला नुसतं भाग भागच करते. मी घरात आले तर ती पण घरात आली आणि पायाला असं खेटलं तिचा कसं तरी चांगलं लागतं म्हणून मला भीती वाटते.
बसली आता एकटीच बघा. मस्त स्वच्छ स्वच्छ पुसले आता. तिकडचं घर तर वाळलंय पण ए गप ग. बघा सगळं वाळलंय आता.
कसं वाटतंय सांगा. थंडी वाजते ना? मला या वांग दाखवते मी त्या दिवशीच. नारळाच्या झाडाला पाणी द्यायला लागलेत. वांग बघा ना केवढं मोठं आहे. हा तर घ्या ना तिकडं, मला वांग काढायचंय. हो का, हो का, केवढं मोठं झालंय. काढू का वांग? फायनली वांग काढलं. जवळजवळ आठ ते दहा दिवस झालं होतं. बारीक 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 चांगलं मोठं झालं बघा. आज काढले फायनली. या मग वांग खायला.
बघा तर मम्मीने कसले भारी देवपूजा केली आहे. धूप दिवे सगळं लावले.
हा बरं.
कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण घ्या दर्शन.
हा तेच चाललंय त्यांचं. किती दिवस झाले.
पप्पा तिथं दगड लावतात ते, मी इथं बसले.
दगड का विटा.
विटा हा विटा विटा.
चल जाऊन येऊ. चल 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 जाऊन येऊ शकू.
मावशीच्या घरी जायचंय. सत्यनारायणची पूजा ठेवली घराची आणि बोरची पण पूजा ठेवली. तिथं जाय.
झाली बोरची पूजा.
बोरची पूजा झाली, आता घराची पूजा असेल ना.
आता पूजा पण झाली, आपण फक्त प्रसादाला जाऊ.
चला मग.
तर हाय मित्रांनो, आम्ही आलोय मावशीच्या घरी. मावशीचं वास्तू, घराची वास्तू शांती आहे बघा.
बोरची पण केली.
बोरची पण केली आणि त्यांचं म्हणजे आम्हाला आता उशीरच झाले. तर आम्ही पूजा झालेली म्हणजे सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही फक्त पाया पडणार आहे आणि जाणार आहे पाया आणि जेवण जाणार आहे. बघू. तर दीदी बसली आहे. थंडी थंडी इकडचं वातावरण जरा तुम्ही बघू शकता. अंधार वाटतोय पण असं वाटत नाही की अंधार पडले, पण ऍक्च्युली मोबाईलमध्ये उजेड वाटतो आणि असा अंधार पडलेला आहे. तर जाऊन पाया वगैरे पाडायचा आहे. तिकडे जेवायला लागलं म्हणून मी म्हणलं राहू दे मी बसते, जेवण झाले की येतील. तुझा बोरची वगैरे पूजा केली, बघू शकता. देवीचं नाही का साती यात्रा का साती देवीचं नाही का ते अं, सात अं, देवींना जेवण वगैरे घालतात, तसं काहीतरी पूजा केलेलं आहेत. त्यांचे नातेवाईक वगैरे आलेले चालल्यात, सोडवायला गेल्यात. दीदी बसली खाटावर आणि मावशीने बघा वाट्टा वगैरे चांगलं केलंय आता बघा. आणि इथं सगळं मुरुम वगैरे टाकले म्हणजे नाही का सगळं इथून ते तिथपर्यंत असं भरून घेतलंय. उठा बसायला आता जागा मस्त वाटते बघा. कसं वाटतंय बघा इथून ते इथपर्यंत त्यांच्या त्यांच्या आवारात. अजून किती तीन चार रूमा निघतील एवढी जागा आहे अजून, पण त्यांनी दोन रूमाच काढलेले. मस्त वाटायला लागले.
घरात तिकडे कशाला लावायचे देवा? कोण लावायचे? मग पळते इकडं तिकडं इकडं तिकडं सारखं.
हा, ते तर आहे.
बघा तर पूजा मांडली तर थंडी खूप वाजते.
हा ना, लय थंडी. देवाच्या पाया पडून घेते.